राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
अकोले संगमनेर तालुक्यातील पठार भागातील वंचित व दुर्लक्षित भागातील विकास क्रांती सेनेचे समन्वयक व शेतकरी, नागरिक, गावागावातील ग्रामस्थ विविध मागण्यांसाठी सोमवार दिनांक आठ जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता घारगाव येथून पायी मोर्चाला सुरुवात करून पायी चालणार आहेत. यात चार मुक्कामांसह अकोले तहसील कार्यालय येथे मुक्काम करण्यात येणार आहे. अकोले तहसील कार्यालयासमोर शासन दरबारी आपल्या मागण्या मांडून मागण्या पूर्ण करण्यात याव्या यासाठी विकास क्रांती सेनेच्या आंदोलनाचे गावागावातून स्वागत व पाठिंबा दर्शवत असल्याचे बॅनर गावागावात झळकले आहेत. या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आहेत: अकोले तालुक्यातील बोटा ते राजूर राज्यमार्ग क्रमांक तेवीस या रस्त्याचे दुपदरीकरण करण्यात यावे. तसेच अकोले तालुक्यातील पर्यटनाच्या दृष्टीने इतर राज्यमार्गाचे देखील दुपदरीकरण झाले पाहिजे. Pune Nashik semi high speed railway मार्गात बोटा रेल्वे स्टेशन झाले पाहिजे. तसेच हा रेल्वे मार्ग अकोले तालुक्यातूनच गेला पाहिजे. चिल्हेवाडी धरणातून जलोपसा सिंचन करून कचनदी बारमाही झाली पाहिजे व घारगाव तालुक्याची निर्मिती करण्यात यावी. विकास क्रांती सेनेने या मागण्यांचे निवेदन शासन दरबारी दिले आहे. या मागण्यांच्या प्रामुख्याने विचार करून त्या त्वरित पूर्ण करण्यात याव्या अशी मागणी केली आहे. तर या मागण्यांचे गावागावात बॅनर लागले असून विकास क्रांती सेनेने टाकलेल्या पावलावर पाऊल टाकत संपूर्ण पठार भाग पाठिंबा दर्शवत आहे. तर या पाठिंब्याचे बॅनर गावागावात झळकत आहेत. या मागण्या पूर्ण करण्यात याव्या अशी मागणी संपूर्ण अकोले संगमनेर तालुक्यातील शेतकरी, नागरिक, ग्रामस्थांकडून केली जात आहे. Bureau report, Maharashtra Shahi news, Akole, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.